सरस्वती नगर जुना वाशिम बायपास स्थित शाळेमध्ये शिवजयंती उत्सव उत्साहात संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून रोटरी क्लब ऑफ अकोला अध्यक्ष ॲडव्होकेट रवी गोपाल शर्मा तर अध्यक्ष म्हणून माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक निलेश खेडकर यांची उपस्थिती होती. तसेच कार्यक्रमाचे आयोजक महाराष्ट्र राज्य खाजगी शिक्षक संघटनेचे उपाध्यक्ष म्हणून प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक अल्केश खेंडकर तसेच rotary club of Akola secretary Pranav Arvind Lakhdive, माजी अध्यक्ष प्रेम किशोर चांडक, कोषाध्यक्ष विजय मालकन तसेच सदस्य विजय ठाकरे, ॲडव्होकेट राधेश्याम मोदी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे आरती गाऊन पूजन करण्यात आले. यावेळी रोटरी क्लब ऑफ अकोला यांच्यातर्फे शाळेच्या प्रांगणामध्ये वृक्षारोपण कार्यक्रम सुद्धा घेण्यात आला. मान्यवरांनी वृक्षाचे रोपण करून विद्यार्थ्यांना वृक्ष संवर्धनाचे महत्त्व सांगण्यात आले. दरम्यान रोटरी क्लब ऑफ अकोलातर्फे शाळेच्या ग्रंथालयाला अकरा हजाराची पुस्तके तर खेळाडू विद्यार्थ्यांसाठी खेळाचे साहित्य देण्याचे जाहीर करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटक ॲडव्होकेट रवी गोपाल शर्मा यांनी आपल्या मार्गदर्शनातून छत्रपती शिवाजी महाराज पुन्हा या धर्तीवर जन्माला यायला पाहिजेत आणि ते आजच्या आपल्या विद्यार्थ्यांमधूनच घडू शकतात अशी प्रेरणा त्यांनी विद्यार्थ्यांना दिली. दरम्यान यावेळी कॉन्व्हेंट विभाग, प्राथमिक शाळा व माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांनी विविध प्रकारच्या वेशभूषा साकारून शिवाजी महाराज, माँ जिजाऊ यांच्याप्रती असलेली आराधना व्यक्त केली. तसेच यावेळी विविध स्पर्धेचे शाळेमध्ये आयोजन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी माँ जिजाऊ व शिवाजी महाराज यांच्यावर मार्गदर्शनपर वक्तृत्व स्पर्धा, रंगभरण स्पर्धा आदी स्पर्धेमध्ये आपला सहभाग दर्शवला.
अन त्याने विडा उचलला. नाव त्याचे अफजल खान. जिता जागत जणू शैतान, खान कोल्हा छाती ठोकून शिवबाला टाकतो ठोकून. धन्यवाद.
ला त्यांनी तेव्हाच जाणून वयाच्या चौदाव्या वर्षापासून त्यांनी त्याचे प्रयत्न सुरू केले. तर आता तुम्ही बघा, आता आपल्याला आपल्या जीवनात काय आवश्यकता आहे, आपल्याला काय ध्येय आहे, त्या ध्येयाच्या हिशोबाने तुम्हाला आजपासूनच तयारी करायची. तुम्हाला कोणाला डॉक्टर, कोणाला वकील, कोणाला इंजिनियर व्हायचं असेल तर तुम्ही म्हणसाल की जब मैं दसवीं हो जाऊंगी, ट्वेल्थ हो जाऊंगी, उसके बाद में सोचेंगे. तुम्हाला आजपासूनच त्याचा विचार करून त्याला ध्येय वेळ होऊन त्याला पुढे जावं लागेल. छत्रपती शिवाजी महाराज हे कुठे आहेत? तर हे तुमच्या आचार विचारांमध्ये आहेत. आता जसं सरांनी म्हटलं तर न झाला कोणी न होणार कोणी. आपण छत्रपती शिवाजी महाराजांसारखा कोणी होणारच नाही.
ही आजच आपल्या मनात जी भावना धरलेली आहे ही भावना आता आपल्याला कुठेतरी काढायची आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार ज्या दिवशी आपण आत्मसात करू खऱ्याप्रमाणे, ज्या व्यक्तीने लहानपणापासून वयाच्या चौदाव्या वर्षापासून त्यांनी स्वराज्याचं स्वप्न बघितलेलं होतं आणि त्यानं फक्त स्वप्न बघितलंच नाही तर त्यांनी त्याचं अंमलबजावणी म्हणजे त्या स्वप्नपूर्तीसाठी त्यांनी त्याच्या हिशोबाने अंमलबजावणी केली. आणि सगळ्यात पहिला कोणता किल्ला जिंकला त्यांनी? छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वात आधी कोणता किल्ला जिंकलेला आहे? तोरणा. रायगड नाही बेटा, तोरणा. हा वयाच्या चौदाव्या वर्षी, चौदा वर्षाची किती आहे तिथे ज्यांचं वय चौदा आहे, काही मावळे, मुठ्ठीभर मावळे जमा करून एक तोरणा किल्ला जिंकला. तो फार मोठा किल्ला होता असंही नाही आहे, परंतु तेवढं धाडस केलं त्यांनी आणि तो तोरणा किल्ला जिंकला. या इथून म्हणजे वयाच्या चौदाव्या वर्षापासून त्यांनी स्वराज्याची प्रेरणा स्वतःच्या मनात ठेवली, पण ठेवली तर त्यांनी त्यांनी अंमल अंमलबजावणी पण केली. आणि जर मी चुकत नसेल तर तीनशे चाळीस किल्ले त्यांनी छप्पन वयाच्या त्यांच्या छप्पन वर्षापर्यंत त्यांनी तीनशे चाळीस किल्ले आत्म जिंकले. तीनशे चाळीस किल्ल्याचा जर त्यांचा जीवनमान, त्यांचा जो कालावधी होता, आपण त्याची जर सरासरी केली तर जवळपास आठ ते नऊ किल्ले दरवर्षी त्यांनी जिंकले. किल्ले किल्ले जिंकले तर त्यांनी असे सरळ जाऊन ज्या आम्हाला किल्ला पाहिजे किंवा आपल्याला आज हा किल्ला जिंकायचा चला सॉरी करा असं आहे का, त्यांनी त्याची प्लॅनिंग पण केली असेल. त्याची त्या प्लॅनिंगला त्यांनी योग्य प्रमाणे ज्याच्यामध्ये कमी मानवहानी होणार, आपली जीवितहानी होणार असा विचार करून गोरिल्ला युद्ध ज्याला छुपा छुपे हल्ले म्हणतात, त्याच्यातून त्यांनी ते हळूहळू करत असे तीनशे चौवेचाळीस तीनशे चाळीस किल्ल्याच्या जवळपास त्यांनी जिंकले.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.